हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळ झाली आहे, चहा वगैरे झाला आहे सगळ्यांचा आणि बघू शकता वातावरण पावसामुळं खूप छान झालं आहे सगळीकडं. Good morning.
Good morning.
तुमची ब्लॅक कॉफी. मी चालले आता चाळीतून कांदे आणायला. घरातले कांदे संपले होते, मग आमचे कांदे चाळीत ठेवलेले ना, तर चाळीतून कांदे घेऊन येते. इथं कांदे ठेवलेले, कांदे घेतले आता. चला तर आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आज पण आम्ही दोघंच आहे जेवायला, कारण आज वर्ष श्राद्ध आहे ना, तर दादा पण डाऊसला गेले आणि आज सगळेच येतील संध्याकाळपर्यंत. आत्या, दीदी, दादा सगळेच येतील. चला तर मग स्वयंपाकाला लागते. इथं मी डाळ शिजायला टाकली आहे. आज डाळ भात चपाती असंच करणार आहे. आता मी डाळीसाठी इथं कांदा वगैरे कट करून घेतला आहे. चला आता डाळ बनवून घेते. आता कढईत तूप टाकलं आहे, त्यात थोडेसे जिरे, कढीपत्ता आणि आता कांदा परतायला टाकला आहे. आता कांदा परतत आला आहे, त्यात टोमॅटो टाकते. चला आता त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता त्याच्यात डाळ टाकली, थोडंसं मीठ टाकते आणि उकळी येऊ देते त्याला. डाळ रेडी आहे. आता भात पण लावला आहे कुकरमध्ये. घरी एकटी असले का लय बोर होतात. आत्या नाही, दीदी नाही, ते असले की कसं गप्पा वगैरे चालू असतात. दीदी मी सारख्या गप्पा, हसणं खेळणं, स्वयंपाक चालू असताना असं चालू असतं, मग टाईम कसं जातो कळत पण नाही. आणि आता एकटी तर टाईम पण जात नाही पटकन, खूप बोर होतं आहे. हे पण वरती कामाला जाता, मग मी खाली एकटीच असते, मग काय स्वयंपाक करायचा टाईमच जात नाही. मग स्वयंपाक वगैरे सगळं काम आवरलं आहे आता. आता कपडे धुवायला जाते. माझं सगळं काम आवरलं आहे आता. मी यांना जेवायला बोलवायला आले. हे वरती आले होते, काम करत होते, तर आता मला जेवायचं आहे, त्यासाठी मी यांना बोलवायला आले. ओ जेवायला चला.
हो.
चला आता जेवण करून घेतो. पण यांना आला आता मीटिंगचा कॉल. आता मस्त चॉकलेट खाते. त्यांना पण चॉकलेट घेऊन जाते. खाली एकटा असल्यामुळे बोर होते. चॉकलेट घेऊन आले आणि त्यांची मीटिंग चालू आहे. झाली का तुमची मीटिंग?
झाले, चॉकलेट दे.
धरा. चला वरती आले तर आता रूम क्लीन करून घेते. रिवा पा घ्यायला आलेली. ओय चल ये. बाबाची टोपी घेऊन आली. किती छान दिसती. किती आभाळ आलेले आज. पाऊस पण खूप गरजतोय. चला आता आम्हाला दोघांना चहा ठेवते. आत्या ते आज येणार नाहीये, ते उद्या सकाळी येणार आहे. आणि दादा येत आहे. अजून तर दादा आले नाही, येतीलच थोड्या वेळात. आता मस्त चहा ठेवते. आता चहामध्ये मस्त गवती चहा टाकते. हे बघ गवती चहा. चहा कोणाला प्यायचा?
मला प्यायचा म्हणा. ती आत्ता चहा खारी खाऊन आली.
रिवाला प्यायचा का? ते म्हणा तरी पण बोट करू राहिली.
आपल्याकडे आहे चहा खारी?
बिस्किट आहे.
घे मग बिस्किट.
ओय रिवा.
कुकू चिकू चिकू कुकू चिकू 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 चिकू.
ती आता आहे ना मनुके पाहती.
औ औ काय देऊ? हा हे काय आहे?
मनुके.
म्हणू की तिकडे आहे, तिकडं काही शोधू राहील. अम्मा हे खायचे, हे हे खायचे, हे खायचे, खायचे.
तिला डब्बा सुद्धा माहिती. तेव्हा किती आनंद झाला.
ए व्हिडिओ नको काढू ना. ए हा व्हिडिओ काढी ती, व्हिडिओ काढी दे आमचा, व्हिडिओ काढी दे आमचा.
<laughs> चोरून चोरून खाती का आमच्या घरात.
ए, मज्जा.
ये तिला तसं बिस्किट दिलं तसं नाही खायचंय, चहात बुडून बिस्किट खायचंय. तसं नाही खाणार. <laughs> नको म्हणती.
आ, मज्जा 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 मज्जा.
आत्ता चहा वगैरे झालाय, आता स्वयंपाकाची तयारी करते. आज मेदगं बनवते. मुगाचं मेदगं बनवायला आधी थोडेसे मूग भाजून घेते आणि मग कुकरला दोन तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेते. हे बघा, मूग असे थोडे लालसर व्हायला लागले का काढून घ्यायचे, थोडे थंड होऊ द्यायचे आणि मग शिजायला टाकायचे. मूग बघा किती मस्त शिजले. इथं लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण केलंय. थोडे जिरे, कढीपत्ता. आता याच्यात हळद, धना पावडर टाकली आणि ही जी वाटलेलं वाटण आहे लसूण आणि हिरव्या मिरचीचं ते टाकलंय. थोडंसं मीठ टाकते आता, कारण मूग शिजवताना थोडंसं टाकलं होतं. आता हे थोडंसं परतून घेते. आणि आत्याने बनवलेला हा जो मसाला आहे तो टाकते थोडासा एक चमचा, कारण त्यांनी भाजीला थोडासा घट्टपणा येईल आणि टेस्ट पण चांगली येईल. आता याच्यात गरम पाणी टाकते आणि थोडं उकळून देते भाजीला. तर आपली मुगाची भाजी रेडी आहे. तर आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे, चपात्या पण झाल्या आहे, भाजी पण झाली, सगळं काम आवरलं आहे आता. जेवण वगैरे झालं आहे, आता सगळं आवरलं आहे आणि आता सिरीज बघतोय आम्ही. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटताय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसे वाटताय. Bye bye.